काही माणसे या कवितेत काही माणसांच्या स्वभावाचे वर्णन केले आहे. कविता आवडल्यास पी टी पाटील शांतीसूत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा ही विनंती. कवितेचं नाव आहे काही माणसे. काही माणसे कान धरतात, कान कोरतात, कान फुंकतात. काही माणसे नाक मुरडतात, नाक दाबतात, नाक लावतात. काही माणसे तोंड दाबतात, तोंड दाखवतात, तोंड लपवतात. काही माणसे पाय धरतात, पाय आपटतात, पाय ओढतात. काही माणसे डोळे मिचकवतात, डोळे वटारतात, डोळे फिरवतात. काही माणसे हात दाखवतात, हात धरतात, हात ओढतात. काही माणसे डोकं खाजवतात, डोकं आपटतात, डोळे डोकं फिरवतात. काही माणसे पोटावर मारतात, पोटासाठी कमवतात, पोटभर खातात. काही माणसे पाठीवर मारतात, पाठीवर ठेवतात, पाठीवर आणतात. काही माणसे मान राखतात, मान मोडतात, मान वळवतात. धन्यवाद.